नौटंकी आमदार त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझ्या खाजगी व्यवहाराबाबत त्यावेळी भाष्य केलं आणि म्हणून तुमच्या समोर माझी भूमिका मांडण्याकरिता मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे खरं तर माझा आणि माझ्या कुटुंबाचा जे काय आर्थिक व्यवहार आहे जे काय माझे व्यवसाय आहे जे काय माझ्या बँकेची माझी कर्ज आहे माझ्या ठेवी माझ्या माझे माझं सोनं जे काय सगळं आहे हे सगळं ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र मी सरकारला ज्यावेळी मी निवडणुकी निवडणुकीचा अर्ज उमेदवारी दाखल केला त्यावेळी संपूर्ण माझी माहिती माझा जो सगळा पारदर्शक कारभार आहे हा सगळा कारभार त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून दिलेला आहे तरीसुद्धा हे जे स्टंडबाज आमदार नितेश राणे आहेत हे विकासावर न बोलता त्यांनी के केलेल्या गेल्या दहा वर्षातल्या कामावर न बोलता कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे आणि ते सांगताय की माझी संदेश पारकरांची आणि माझी मैत्री आहे तर अशा प्रकारचा मित्र म्हणजे नीच मित्र हा दुश्मनाला सुद्धा मिळू नये दुसरी गोष्ट ते सांगतायत की संदेश पालकरांच कर्ज जे होतं एक कोटी काय तीस लाख संदेश पालकर अडचणीत होते आणि एक कोटी काय तीस लाखाचं कर्ज हे त्यांनी भरलं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे त्यांनी त्यांचं जे काय बँक स्टेटमेंट आहे कसे पैसे मला दिले बँकच्या कुठच्या खात्याच्या अंतर्गत त्याचं बँक स्टेटमेंट हे त्यांनी मला द्यावं ते त्यांनी ते सिद्ध करावं म्हणजे संदेश पालकांचं कर्ज त्यांनी स्वतः भरलं नितेश राणींनी कसे त्यांनी कुठच्या अकाउंटला पैसे दिले कोणाच्या आपल्या आपल्या खात्यातला पैसे दिले हे त्यांनी जाहीर करावं नसेल तर त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करणार आहे आणि त्यांनी याबाबत म्हणजे निवडणूक ही लोकशाहीमध्ये निवडणूक लागलेली आहे निवडणुकीला मी सामा सामोरा जातो आहे मला प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय जनतेमध्ये त्या ठिकाणी फार मोठं परिवर्तन आहे आणि नितेश राणेंचा तेवीस तारीखला पराभव या मतदारसंघातनं निश्चित आहे खरं तर माझा जो एक चांगलपणा आहे माझा जो एक स्वभाव आहे त्या स्वभावाचा गैरफायदा हा या ठिकाणी नितेश राणे घेत असताना दिसतो तर मी राणे समर्थकामध्ये कधीही प्रवेश केलेला नाही मी जो प्रवेश केलेला होता जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज हे त्या ठिकाणी आलेले होते विद्यामंदिरच्या मैदानावर आणि मी काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळी प्रवेश केलेला होता खरं तर म्हणजे या राणे परिवारानं किंवा या राणे घराणेशाही आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की यांना का त्या ठिकाणी सहकारी सोडून गेले म्हणजे सतीश सावंत असतील उपरकर असतील गौरीशंकर खोत असतील राजन तेली असतील असे अनेक सहकारी हे यांना का सोडून गेले याचं त्यांनी त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं माझा जो सगळा कारभार आहे हा एक पूर्ण पारदर्शक आहे मला सगळी जनता त्या जिल्ह्यातली त्या मतदारसंघातली ही जनता त्या ठिकाणी ओळखते आणि खरं तर मी मूळ भाजपमध्येच होतो भारतीय जनता पार्टीमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता ज्या दिवशी त्या राणे परिवाराचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नक्की झाला त्या दिवशी कुडाळच्या यशोधरा हॉटेलमध्ये ही जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी जाहीरपणानं या सगळ्या राजकीय अपप्रवृत्तीला या राणे परिवाराला विरोध केला आणि सांगितलं जर नितेश राणे नारायण ना राणे ना हे जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असतील तर मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षमध्ये राहणार नाही आणि तिथंच मी भारतीय जनता पार्टी ही सोडलेली आहे त्यामुळे मी भाजपच्या संपर्कात आहे मी भाजपमध्ये जाणार आहे त्यांच्या आधी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो भारतीय जनता पार्टीमध्ये मी रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये नितेश राणेंच्या पूर्वी नारायण राणेंच्या पूर्वी मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये संपर्क असण्याचा संबंधच काय त्याच्यामध्ये येत नाही वस्तुस्थिती ही आहे की मी जे ही जी राजकीय अपप्रवृत्ती राणेंची आहे ही भारतीय जनता पार्टी आल्यामुळेच मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडली मला त्या ठिकाणी राणे समर्थक राणे भाजपामध्ये राहावं राहायचं नव्हतं मूळ भाजपशी माझं कोणतंही वैर नाही कुठल्याही नेत्याशी माझं वैर नाही या राजकीय प्रवृत्तीशी माझं त्या ठिकाणी वैर वैर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी सोडलेली आहे आणि म्हणून माझं इथेच आव्हान आहे की आपल्यामध्ये हिंमत जर असेल तर या निवडणुकीमध्ये मर्दासारखे त्या ठिकाणी सामोरे जा या लढाईला ना मर्दासारखे लढाई करू नका शिकंडीसारखी लढाई करू नका तुमच्यात हिंमत असेल तुम्ही तुमच्या केलेल्या विकास कामांवर बोला तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल बोला तुम्ही या जे काय प्रस्थापित आहात तुमचा जो काय भ्रष्टाचार आहे आणि तुमची जी काही घराणेशाही आहे या घराणेशाच्याहीच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी खवळलेली आहे एक भव्य वादळ या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या भव्या लाटेमध्ये आपल्याला त्या ला ठिकाणी तुमचं म्हणजे जे सगळं राजकीय अस्तित्व आहे तुमचा जो पराभव आहे ನವನವೀನ ಚೆನ್ನಾಗಿ ಅಪಡೆಟ್